अग झालं का नाही भाकरी? आण नाही पोटाला.
झालंय, खावा खावा
औ काय ते आईला सकाळ धरणं मी घरी नाही. अग
खावा घे मग.
वेळभर पोटानं मरलोय आज.
आणि सकाळी चपाती वाढलेली
तेवढंच खाल्लेलं पुन्हा काय
मग दोन टाइम जेवता तुम्ही असं बी. मग संध्याकाळी जेवणाला टाइम झालाय जरा.
बाहेर गेलं का भुका लागते त्या.
तुम्ही तर काय शिरट घेऊन
आजी या जेवाय,
राहतंय, शिळ राहतंय मुलगा तो ते पोळ्या शिजवले थोडं राहिले, पोरं हे गेले ते खायला. सगळं करून करायचं म्हणजे काहीच टाइम येणार.
जेवाय आजी. कुठे गेल्या बरं आजी? अरे आजी कुठे गेल्या? चला की जेवायला. आजीला काय ऐकू येत नाही आणि काय नाही. काय म्हणा, चला की वायस वायस खाऊ. आजी चला चला
चला की, चला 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 चला.
चला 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 चला. आजी आजी हा आजी बघा मला घेतल्याशिवाय जातच नाही ती आजी.
भाकरी भाजते त्या
<laughs> चला खाऊया वायस गा वायस घास घास.
घास घास व्हायचा व्हायचा लय नको बा.
हा लय का करायचं रातचं उगं पोट पोट तणकडायला कमीच खाल्लेलं बरं थोडं बरं ना.
बर हा लय बरं. मग काय तर
हम्म.
मग काय झोप लागायला लागली, झोप लागायला लागली.
हा तुम्हाला वेळ म्हणून म्हणलं उठा.
मग काय तुम्ही लगे खावा खावा
झालं ना तीन बिन धुतला हात.
खावा करताय.
किती भाकरी केल्या ग? दोन भाकरी केल्या बघा. इथं एक भाकर आणि इथं एक भाकर आणि एवढं कालवण आजी पुरतं ना माझ्या पुरतं.
ते तुम्हाला हे अजून इथं पोळ्याचा तुकडा आहे तरी खायला.
कोण खाऊ नाही तर तकडं बसू, जे जे ते ही करतील कुठवर कोणाचं ही करत बसायचं.
पूजा ताईचा फोन.
होय बारामतीच्या पूजेत आहे जा. चल चल.
हॅलो बोला की, भाकरी करते. असेल की बाहेर झोपली असेल कुठतरी. आता मला तर काय माहिती बा, फोन बंद करून झोपते का काय करते.
आता आम्ही काय बघत बसू का?
आम्ही नाही बघा लक्ष देत त्यांच्याकडे, ते कसं वागायचं तसं वागू तिकडं. तर त्यांच्या मनाला काय वाटेल ती वागते ती, त्यांचं मालक आहे का कोण आपण? तर काय करायचं तुम्हाला माहित नाही का? बघितलं नाही वास्तू शांतीच्या वेळेस कसा धिंगाणा घातला.
थोड्या वेळानं करतो म्हणावं, काय करायचं, पोटाला भूक लागली आहे.
त्यांना जेवाय वाढते, भाकरी केले ते पुन्हा थोड्या वेळानं करते. हा मी नाही बघा सांगा, तुम्हाला माहित आहे ना मी देत नाही फोन तिच्याकडे माझा.
काय काम आहे करून टाक तुझ्यावर.
त्यांचे त्यांचे बघू दे काय भाकर दे तिला. आणतो ये मायबाशी बस. मोना तो खाल्लं का बाई? काय खायचं का तुला? काय तुकडं खाते का? हा
खावाय तर तुला
काय खायचं तुला?
आता भूक नाही, आता खाल्लंय दिवस मावळता.
भूक नाही वे, भूक नाही. मग तुला सातचा पाडापाट करा सांगितलं केला होता बाई. काय अगं मोना पुरा म्हणतं पापा हा असं असतंय का सांग बरं?
शाळेला चालली, दप्तर तुटलं म्हणून गेली नाही ती आता.
सांगितलेला अभ्यास करत नाही मी, काय आणणार नाही बरं का तुम्हाला.
मास्तरचा फोन आलता.
मग काय लागणार तर मी ऐकतच नाही. तुझं काय शाळेतला अभ्यास केला का ग?
जा कर जा की पाठ करतीन त्या सगळ्या.
जा की करता काय राहिलाय ते.
हा ठेवते की दुसऱ्या ठेवते की.
आणतो आणतो कसं भाकर खातंय बघा. आका तुझं किती कितीपर्यंत पाड पाडायचं?
पोळ्याचा तुकडा आहे.
सतरा. उद्यापर्यंत अठराच करायचं हो. ए आणतो दार लावू नको. बस म्हणून खायचं असलं तर बस. हं? कधी खाल्लंय तू? हं?
मगाशी.
मगाश खाल्लंय रे. बस की खा थोडं. बरं जावा पाडा पाड करा जावा. काय मग आजी पावसानं खेळच लावला या. आजी ए आजी, आजीला काय ऐकूच येत नाही या.
बोला की. आव मी इकडं बोलत होती, अनुला बोलत होती.
होय हा हा हा. आय ह्या पावसात वारकऱ्यांचं लय हाला.
होय आव.
मी जावा म्हणतोय वारीला, जाऊ का नको?
आता काय तुमच्या मनानं तुम्हाला मन बोलल ते बघा.
का तुमची नात जाऊ दिना झाली या?
वारीला जाताया, थंडीने काकडताया.
हा तुमची नात जाऊ दिना झाली हो. बघते बा कशाकडं.
जाऊ दे का जाऊ दे, ज्याचं मन होतंय ते जाईना, ते तुझं काय गेलं.
जाऊ दे मला वारीला जायचं तर जाऊ दिना झाली म्हणते मला करमत नाही. काय अवघड तोंड बघा कसं केलं या.
पडत्या पावसात असं चालावं लागतं.
आता आला ना का देवासाठी आपल्या मनात देव आपल्या हे आहे.
पायात चप्पल नसते, काय नसतं.
जा वाटतंय मला अंतकरणात पण ही बिचारी माझ्याकडे बघते बघा ही रागाना.
जावा की, मन बोलतंय तर जायचं.
हा तुम्ही थांबचाल का महिनाभर इथं?
मागला मरला विचारच करायचा नाही.
लेकरं बाळा परपांच्या सोडून काय गटूड आहे का ते? म्हातारपणी समजा तुमचं हारलं का नाही लेकरं करतो की आली का मग जावा.
उतर गार ऊन होईल.
काय मोठा अवघडच आहे. तुम्ही थांबा महिनाभर, मी आपलं जातो एक दोन रोजान का महिनाभर.
अहो मी महिनाभर आता इथंच राहते.
बाजार बाजार हाट ही था भरून जातो.
हा
बाजार हाट ही भरून जातो सगळं महिन्याभराचं बाजार हाट ही तुम्हाला मग तर झालं का?
बर बर बर. जावा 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 जावा.
पोरांचं शाळांचं रुटीन बिटिंग लावून सांगा जरा नातीला समजून. मला जाया जाय बरं जाऊ दिना झाली
बर.
येईल पुणे या पुढंपर्यंत, तोपर्यंत पुण्यात ना दोन रोजात पुण्यात येईल वारी, मग त्यातनं जातो तोपर्यंत.
काय मागली मुरली आठवण पण येत नसते अगं गेले.
काय येत नसते सांगा जरा समजून हिला.
आता ते आमचं ते बा
तोंड कसं केलंय जायचं म्हणलं का तोंड कसं केलं या?
तिच्या बारक्या आठवण दिला तर किती दिवस जातोय.
मग काय
ते आमच्या बारक्या पोरीचा धीर धीर
माझ्या मनात लय येतंय, गेलं सालेपासून बी येतंय, पण ही जाऊ दिलं झाली मला सारखी बांधून ठेवल्यागत करते ती।
केला असेल आता दादाला इथनं जाते ती वाहनानं, तिकडं येते ती चालत.
कालवण केलंय बघा, कशाच केलंय काय माहित, कशाच केलंय ग?
फरसाण्याचं
परसाण्याचं कालवण केलंय मित्रांनो।
कांदा टमाटर
चांगलं बरं बाहेर आता
कांदा टमाटर आणि परसाना घालून किती पळी?
मला एकच पळी वाढायची. हा बास लय झाली ती तुझी.
अहो खावा पोट भरून।
हो हो
<laughs> आजी कशी हिसकावून घेतीय।
त्यांना वाढ वाढ त्यांना, मला बारक्या ताटात दे.
खावा
त्यांना बी लई खायचं नाही आता.
वाट भरून खावा।
पोट भरून खाऊ आता, काय कामाला आहे का कुठं धंद्याला आहे का काय?
हम्म.
आता बहीण आमची म्हणी आकापासून आली पण आका काय माझ्याकडं आली नाही.
मित्रांनो कालवण बघा झकास झालंय बरं का, या खायला मस्त पैकी।
आता काय करायचं, जाऊन तर काय करू काय?
आणतो काय वाजवतोय बाळा?
या
शिट्टी. आका तुला खायचं आहे का? हं? ये मग, ये चाल, ये ये पुन्हा झोपायचं, पुन्हा रात्री भूक लागत नाही।
ये
मोनाला खायचं आहे का तर मोना नाही म्हणते।
हे खाती काय पाहिजे का?
खा आजी संग खाते माय संग का सेपरेट?
ठीक धर.
बरं तिला दे सेपरेट थोडं। आणतो तुला खायचं आहे का? बस चारतो, ये इथं, ये इथं।
पोळल
<laughs> हा बस इथं, सर पुढं। शाबास। जर शिटी घालाय नाही आता, तोंडात घाल नाही, काढ शिटी जर। हा धर।
हे तर काय म्हणलं,
नाही नाही तिची टापटीपमध्ये असते तेवढंच।
पोळ्याचे तुकडं येते काय गुळ घालून.
तू पोळ्याच तुकडे केलं का? तू खाते काय?
मी नाही
ऊन ऊन
खा ग।
मी खाल्ले मगाश पोरांना हे दिलं तर
गेलं कसं म्हणजे, हे ऊन ऊन गेलं कसं म्हणजे खाऊ वाटतं.
खाल्लं की मग ऊन ऊन मग
तो खाल्लं.
खाऊन बसली. तू शिटी कशाला आता इदुळा घेतलीस? हा
हम्म हा कर.
किती वाजवती या
शिटी वाजवाय नाही आता संध्याकाळी, हा सकाळ वाजवाय बरं का। हम्म.
अशा भाकरी चालले झाले मग ते चालत जाताना ध्यान होतंय.
हा
भाकर चाललेली,
मग काय
पोरगी रडलेली काय की तुझी
कुठं ध्यान होतंय?
कुठं जायचं वारीला तिकडं.
वारीत गेलं का? आजीजी इच्छा मी जावं पण तू जाऊ दिना झाली। तर मित्रांनो तर मित्रांनो मित्रांनो मी वारीला जाऊ का नको मला नक्की सांगा कमेंटमध्ये बाबा।
ध्यान होतं म्हणती लेकराला चारलेलं. लेकरं बाळा बारकी आहे ती दुसरा काढते ती काय आज उद्या नाही आहे.
आणि आणि
अजून ज्येष्ठ चालू आहे पुन्हा आखाड ना आषाढी वारी पुन्हा.
आणि पूनमला जरा समजावून सांगा, मला जाऊ द्यायचं द्यायला जरा सांगा।
किती जावं पालखीपाशी.
हम्म मरती एकटी.